सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे रमा ही अक्षयला सांगत असते की रागा रागात तुम्ही हे फाडून दिलं ना. तर लगेच अक्षय सांगतो की मग तुला पण राग आला होता. तर रमा बोलते की मला राग आला होता पण मी परत चिटकवलं ते. आणि तर अक्षय बोलतो की मग मी पण तुझ्यासाठी काहीतरी आणलं आहे. तर रमा बोलते की दाखवा मग. तर इकडे ते गिफ्ट दाखवत असताना इकडे लगेच अथर्व येतो आणि अथर्व मनातल्या मनात सांगतो की हे दोघं कसे एकत्र लवकर येतात. आता अथर्व तुला खूप मोठा एकदम प्लॅन करून यांना वायली करावं लागेल. तर लगेच इकडे अक्षय हा त्याचं गिफ्ट दाखवतो. तर इकडे त्या गिफ्ट हॅम्परमध्ये एक मस्तपैकी एक राजा राणीचे एक मस्त पीक असतं. तर ते बघून इकडे रमा बोलते की वाव, हे खूप खरंच मस्त आहे. तर अक्षय सांगतो की आता ह्यामधले जे राजा राणी आहे ना, राजा म्हणजे मी आणि राणी म्हणजे तू. तर इकडे रमा बोलते की मला खरंच खूप आवडलं. तर अक्षय thank you बोलतो आणि म्हणतो की जेव्हा नवरा बायकोचं तिथे भांडण होतं ना, ते भांडण तिथेच आपल्याला मिटवावं लागत असतं आणि परत सगळं नवीन वनाने सुरू करावं लागेल, म्हणजे हे राजा राणीसारखं. तर इकडे ते शोपीसवालं गिफ्ट अक्षय हा चालू करतो. तर त्याच्यात गाणं लागतं. तर ते दोघं ते गाणं लागत असताना एकमेकांकडे बघत असतोय. तर लगेच इकडे अथर्व मनातल्या मनात सांगतो की यांचा राजा राणीचा संसार आहे का, बघतोच मी कसा राजा राणीचा आहे ते. तर इकडे आई आजी आणि अभि इकडे हॉलमध्ये इकडे ऑफिसमध्ये असतात. तर इकडे आजी बोलते की अभि, तू त्या मुलीसाठी माझ्यावर ओरडला का? तर अभि सांगतो की नाही आजी, तसं काही नाही आहे. तर लगेच आई आजी सांगते की बास अभि, एवढा पुळका यायची काही गरजच नाही आहे त्या मुलीवर. तर आजी सांगते की अभि, आणि तुला एक सांगते, हल्ली तू खूप त्या मुलीवर खूप तुमची मैत्री खूपच वाया चालली आहे, तोल जाऊन नको देऊ अभि. तर लगेच अभि सांगतो की वा आजी, एवढा विश्वास आहे ना तुझ्या नातूवर, बरं समजलं मग आता मला. तर मग अभि सांगतो की पण तुला हे पर्सनल कुणी काढायला लावलं होतं? तर आई आजी सांगते की मी पर्सनल काढलं, पण मी इथं काहीतरी आपल्या महत्त्वाचा क्रायटेरिया सांगते आणि तू तिथे तिच्या इमोशनल फेसकडे बघतोय. तर अभि जोरात ओरडत बोलतो की आपली ती एम्प्लॉई आहे ऑफिसची, मग एम्प्लॉईसाठी आपण त्याचं इमोशनल बघणारच ना. लगेच अभि बोलतो की आता तुला सांगतो मी, तुला तिचा इमोशनल दिसत नाही का? ती एवढी ती घाबरून राहत असतील, घरच्यांना पण काही दिसत नाही. तर आई आजी सांगते की तिला कोणी यायलाच नव्हतं सांगितलं आणि ती स्वतःहून चिटकून बसली आपल्या घराला. तर अभि बोलतो की वा, आत्ता तू हे आत्ता बोलायला लागली का? तर इकडे आई आजी सांगते की बरं अभि, तू सांग ना मग तिला काय एवढी चिडचिड होतीये. तर अभि सांगतो की आई आजी तुला सांगतो मी रेवा. तेवढं बोलताच तेवढं अभि सांगताच इकडे रेवा येते आणि रेवा बोलते की आई आजी, आणि त्या चेअरवर बसते. आणि रेवा ही अभिला सांगते की अभि प्लीज, ती माझी पर्सनल वेव आहे म्हणून तुला काय करायचं आहे? तर अभि बोलतो की सॉरी. आणि रेवा आई आजीला सांगते की आई आजी मला खरंच माफ करा, माझे माझे लक्ष नव्हतं पण मी आता लक्ष देईल. तर आई आजी बोलते की बरं. तर लगेच इकडे आई आजी ते कंटिन्यू करत ती मीटिंग संपवत असते.
तर इकडे मयुरी आणि अथर्व हे रूममध्ये जेवत असतात. तर लगेच इकडे मयुरी अथर्वला सांगते की अथर्व, तुझं जेवण झालं असेल तर तू उठ ना. तर अथर्व सांगतो की नाही, मला असं जेवणावरून कोणाला एकटं उठून जायला असं आवडत नाही मला. तर मयुरी बोलते बर, पण माझं पण झालंयच आता. तर मग लगेच अथर्व सांगतो की झालंय तुझं, मग ते ताट दे इकडं, मी घेऊन जातो. तर मयुरी सांगते की नाही अरे रमा आहे, नाहीतर आपली बाई आहे कामाला. तर लगेच अथर्व सांगतो की अरे काय नाही रे, मी नेतो बरोबर. तर इकडे लगेच अथर्व सांगतो की अरे इथे सगळे जेवले पण रेवा नाही आली, तिचे काय जेवत नाही का, ती काय येत नाही खाली? तर लगेच मयुरी सांगते की अरे नाही, ती पण खूप मोडी आहे म्हणजे, पण जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं आहे, मी आलेच इकडे. तर ते बोलून तिथून मयुरी ही निघून जाते. तर इकडे मनातल्या मनात अथर्व सांगतो की मला सगळे रेवाचे मूड स्विंग्स माहिती आहे, माझ्यापेक्षा तिचे मूड स्विंग्स कोणीच नाही करू शकत. तर इकडे रेवा ही तिच्या बेडवर बसून विचार करत असते की रेवा तुला काहीतरी करायला हवं, आज तू लेट गेली तरी आई आजी तुला खूप ओरडल्या म्हणून, आणि तुझ्याकडे फक्त अभिच आहे तुझ्या बाजूला, पण तो देखील किती वेळ माझ्यापाशी थांबणार आहे. नाही रेवा, तुला खरंच काहीतरी करावं लागल, नाहीतर तुझी सगळी वाट लागल. पण ही अथर्व आहे तर मी काय करू शकते. लगेच तिथे अभि येतो आणि अभि बोलतो की काय झालं रेवा, तू जेवायला नाही आली आज? तर रेवा बोलते की अरे मला भूक नव्हती. तर लगेच अभि सांगतो की खरंच? तर रेवा बोलते की अरे खरं सांगायचं ठरलं तर खाली अथर्व आहे आणि मी इथं त्यामुळेच इथंच खाऊन घेतलं होतं मी. इकडे आजूबाजूला बघून अभि बोलतो की काय खाल्लं दाखव. तर लगेच इकडे मोठी डेअरी मिल्कची चॉकलेट ही रेवा दाखवते. तर इकडे रमाकांत हा रात्री आतमध्ये येतो. तर लगेच शशिकांत हा हॉलमध्ये दारू पितो आणि तो बोलतो की ए बुटक्या. तर लगेच इकडे जोरात वळून मागं बघतो आणि इकडे र शशिकांत बोलतो की काय रे फाटली का तुझी लगेच, इकडे तुला कोणी छोटं नाही बोललं की तुझी लगेच फाटती. तर लगेच इकडे रमाकांत बोलतो की त्याला ते नाही म्हणत, याला मानसिक छळ म्हणतात. तर इकडे लगेच शशिकांत हसत बोलतो की पण काय मज्जा येत होती रे आधी बारक्या, हा बारक्या. तर लगेच असं बोलत शशिकांत हा त्याला डचकत असतो आणि शशिकांत बोलतो की काय रे कुठं गेला होता. ते ऐकूनच इकडे रमाकांतला धक्का बसतो आणि तो काहीच बोलत नाही. तर शशिकांत बोलतो की थांब थांब मी गेस करतो. तर लगेच रमाकांत बोलतो की झालं का तुझं? तर इकडे र शशिकांत बोलतो की ए हलायचं नाही तू, जर तू हलला ना तर लगेच तुझ्या पोटात गुच्ची मारीन. तर लगेच ते ऐकून रमाकांत हा भिलेला असतो. तर लगेच इकडे शशिकांत सांगतो की कुठं गेला आहे तू सांग. तर लगेच शशी हा रमाकांत हा ममप करायला लागतो घाबरून. तर शशिकांत बोलतो की तू काय पुरीकडे जाऊ नाही शकत, कारण ती बघितल्यावरच तुला घाबरायला बसली, कारण तू बुटकाच तेवढा आहे ना, आणि म्याव्या करत तिच्यापाशी जायला हवा. तर लगेच रमाकांत बोलतो की तुला काय करायचं आहे दादा, मी कुठं जाऊ, मी कोणाला पण भेटू, तू कोण आहे लगेच लागतो, आणि जर सांगायचंच ठरलं तर एवढं आपलं बॉन्ड एवढं पण क्लोज नाही आहे. तर रमाकांत बोलतो की सगळी घाण भरलेली आहे. तर लगेच शशिकांत बोलतो की वा आमच्या डोक्यात घाण आणि तुमच्या डोक्यात काय, ए सांगणारे पण, आणि तेच त्याला सांगत ते डचकावत असतो. तर लगेच इकडे जोरात रमाकांत बोलतो की बासणारे आता.
तर लगेच शशिकांत बोलतो की अरे बापरे. तर लगेच इकडे शशिकांत बोलतो की सांग ना रे. तर लगेच रमाकांत बोलतो की बरं ऐकायचं ना तुला, ऐक मग, तुझ्यात तुझं पुरुष एकदम घाण भरलेला आहे ना, तो तुला ठेसायला मी गेलो होतो बास. तेवढं बोलूनच तिथून रमाकांत हा निघून जातो. तर इकडे शशिकांत बोलतो की स्वतः माझ्या इकडे येशील पण स्वतःलाच ठेस करून घेती घेशील एवढंच समजून घे. तर लगेच इकडे अभि सांगतो की रेवा तू काय बावळट आहे का, एका चॉकलेटवर कशी राहू शकते तू, तू थांब मी आणते तुझ्यासाठी. तर लगेच इकडे रेवा बोलते की नाही नाही नको आणू तू, तू एवढी का घाबरती रेवा, मी आहे ना, मी असल्यावर तुला कोणीच काही बोलणार नाही आहे, म्हणून तू प्लीज घाबरू नको. तर इकडे लगेच रेवा बोलते की नाही अरे माझं झालं आहे. तर अभि सांगतो की तू प्लीज घाबरू नको. आणि तेच बोलतात इकडे रडत रेवा ही त्याच्या मिठीत येते. तर इकडे लगेच सगळं ते अथर्व बघत असतो आणि तो बोलतो की वाह वा अभिषेक मुकादम, आता तू ज्या हाताने रेवाला हात लावलाय ना त्याच हाताने मी तुझं काय करतो ते बघच, कारण रेवा ही फक्त माझीच आहे. तर इकडे लगेच हॉलमध्ये अक्षय हा येतो. तर लगेच इकडे जोरात शशिकांत बोलतो की वा माझा बछडा आला, असाच शेर राहा आणि असाच माझ्यासारखा मर्द हो. लगेच इकडे रमा ही हॉलमध्ये बसली, त्याच्या रूममध्ये बसलेली असते. तर लगेच तिकडून अथर्व अश अक्षय येतो आणि अक्षय बोलतो की वा रमा, काय गं बायको तू झोपली नाही वय अजून, काय गं झोप ना तू. तर लगेच रमा ही शांतच बसलेली असते. तर लगेच तिच्याकडे बघून अक्षय सांगतो की अरे सॉरी, मी आज पण माती खाल्ली, म्हणजे मी थोडी दारू प्यायलोच आज पण, म्हणून खरंच सॉरी. तो अथर्व खरंच खूप धमाल आहे, त्यांनी आज मला मल्याळम फिल्मचे एकदम मस्त शॉट सांगितले. तर लगेच इकडे रमा बोलते की मग झालं ना तुमचं, मग घ्या झोपून. तर लगेच अक्षय सांगतो की नाही नाही मला खूप वाईट वाटतंय कारण मी चुकी केली आहे ना, तू ना मला आधी शिक्षा दे. तर लगेच रमा सांगते की मी शिक्षा देऊ का? तर लगेच अक्षय सांगतो की हो, तू मला खूप सॉलिड शिक्षा दे, पण त्याच्या आधी मी थोडं झोपून घेतो. ते बोलताच अक्षय झोपून घेतो. तर इकडे मनातल्या मनात रमा सांगते की मी कशी शिक्षा देऊ तुम्हाला, तुम्हाला पण ती शिक्षा भेटायलाच हवी, जर तुम्ही हे रोज रोज करत राहिल्या तर ती तुम्हाला खूप घाण सवय लागल. तर इकडे रमा ते बोलून त्याचं घड्याळाला काढायला जाते. तर लगेच डचकावून अक्षय हा उठतो आणि बोलतो की आई शिक्षा. तर लगेच अक्षय सांगतो की आई तू मला दे बरं शिक्षा, पुढच्या वेळेस मी दारू प्यायला बसलो की मला पहिली ती शिक्षा आठवायला हवी. रमा सांगते की कसं मी तुम्हाला शिक्षा देऊ. तर झोपेतच इकडे अक्षय सांगतो की तू रेवाला बाहेर काढणार आहे, काढणार आहे तू. तेच बोलतात बेडला डोकं लावून तो अक्षय झोपून जातो. तर इकडे अक्षयला ती नीट झोपावते आणि लगेच ती पण झोपते. इकडे सगळे हॉलमध्ये आलेले असतात. तर रमाकांत म्हणतो की रमा चहा आण. तेवढ्यात रमा सगळ्यांना चहा घेऊन येते. तर तिथेच अक्षय येतो आणि अक्षयचे ते दोन वे आणि अक्षय दोन गोंडे घालून तिथे आलेला असतो. तर त्याला बघून सगळेजण हसत लागतात. तर लगेच अक्षय सांगतो की अरे वा, आज तुम्हाला काय सांगू, माझं खूप डोकं दुखतंय, असं वाटतंय की कुणीतरी ते ओढतंय ते डोकं. लगेच इकडे सगळे हसायला लागतात. तर अक्षय सांगतो की का हसताय रे सांगा ना तुम्ही, तो पण हसत असतो. मग लगेच इकडे अ- आनंद हा काक्याला सांगतो, ए काकी तुला सांगू का, आज मी अक्षयला ना अक्षया असं ओरडायला हवं होतं ना. तर लगेच इकडे सीमा सांगते की अरे जाऊ दे, आपण सेल्फी काढूयात. तर भाऊजी तुम्ही द्या मोबाईल. तर लगेच रमाकांत मोबाईल देतो. तर अक्षय सांगतो की नाही नाही या. तर लगेच तिथे सेल्फी काढून तो लगेच उठतोय, काय चाललंय रे हे, कोणी काही केलं? तर लगेच ते फोटो बघून तो फोन ठेवून खाली लगेच रमाकडे येतो आणि रमाला सांगतो, किडे केले ना तू, हे तूच केले ना माहिती मला. तर रमा सांगते की मी कशाला करू हे, नवऱ्याला कोणी शिक्षा देतं का? तर लगेच अक्षय सांगतो की वा वा वा, एवढा भाव पण नको आणू गं, भोला पण दाखवती का कशाला मला, तू आतमध्ये सांगतो तुला. तर द म्हणताच इकडे सगळे बोलतात की द म्हणजे, तर लगेच अक्षय सांगतो की अरे दार म्हणजे ते मी काल खूप दार लावून बसलो होतो, मी लवकर ते उघडलं पण नव्हतं ना, म्हणून ती वाटतं चिडली, म्हणून तिने मला ही शिक्षा दिली आहे. तर लगेच रमा सांगते की हो का, तुम्ही काल दार लावून बसला होतात का, मला माहितीच नव्हतं. तर लगेच अक्षय सांगतो की तू आतमध्ये ये, तुला सांगतो. ते बोलताच तिथे निघून जातो. तर रमाकांत आणि इकडे आनंद जोरात बोलते की ए अक्षया चिडली वाटतं. इकडे अक्षय बेडवर बेडरूममध्ये येतो आणि बसतो खुर्चीवर. तेवढ्यात इकडे रमा येते आणि अक्षय ते सोडवत असतो. तर लगेच बोलते की रमा काय सोडताय तुम्ही, खरंच खूप मस्त दिसताय त्या पोनीटेलमध्ये. तर लगेच ते बोलतात की हट बे, काय बी सांगती तू. तर लगेच रमा बोलते की नाही, तुम्ही खरंच चांगले दिसताय. तर अक्षय सांगतो की वाह, मी तुला शिक्षा द्यायला सांगितली तर तू आता पोनीटेल बांधली, आता सगळे आपल्याला सांगतील की दोन दोन वेण्यावालीचा नवरा पण दोन पोनीवाला. तर लगेच रमा हसायला लागती. लगेच इकडे रमा इकडे सांगते की त्याला तुम्ही त्याच्यावर नका विश्वास ठेवू प्लीज, तो आपल्याला वायली करायला आलेला आहे. तर लगेच अक्षय सांगतो की अरे विश्वास ठेवायला हवा, तो खरंच खूप चांगला मुलगा आहे. इकडे हॉलमध्ये सीमा आणि रमा आणि अक्षय बसलेला असतो. तर लगेच तिथे अथर्व येऊन अक्षयला घेऊन जातो. तर इकडे बाय रमा बोलत अथर्व त्याला घेऊन जातो आणि thank you काकू म्हणून निघून जातात ते दोघं. तर इकडे लगेच रमा सीमाला सांगते की आई तुम्हाला खरंच काही माहिती नाही आहे, हा अक्षय आल्यापासून ना हे रोज दारू पितात. तर लगेच इकडे सीमाला धक्का बसतो आणि ती सांगते की तुम्हाला नाही माहिती की त्याने रेवासोबत काय केलं आहे. तेवढं बोलताच रमाही शांत होते. तर सीमा बोलते की काय करतो तू, खरं खरं सांग रेवा रमा मला. तर मित्रांनो, का खरंच रमा ही रेवाचेबद्दल घटना सांगाल का, काय वाटते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपले असेच video बघण्यासाठी Marathi mavla या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.